मित्रांनो, टोटल तीस शेळींचा लॉट आहे.
हे बघून घ्या गाबना शेळीची क्वालिटी
तीस पैकी ज्या वरच्या तुम्ही दहा घेताय तर त्यांची तुम्हाला सोळा हजार रुपये किंमत करावी लागेल फायनल.
हे बा. हो, फायनल.
सांगायची त्यांची सतरा अठरा काही हो सांगू.
इथं आल्यावर रुपया सुद्धा कमी होणार नाही आणि आम्ही बदलणारे लोक नाही.
हां हां
जो शब्द दिला सोनू चव्हाणनी त्या शब्दाला पक्का राहतो मी, कारण की माझा शब्द सुटल्यानंतर मी माघारी घेत नाही.
हां बरोबर बरोबर
पंचेचाळीस हजारचा बोकड पस्तीस हजारला विकून टाकला होता शब्द गेल्यावर.
बरोबर बरोबर
पंचेचाळीस हजार विक्रीचा बोकड पस्तीस ला दिलाय कर्नाटकवाल्यांना.
तुम्ही बरोबर व्हिडिओमध्ये तुम्ही शब्द दिला तो.
शब्द पलट्यावर नाही सोनू चव्हाण. कसं आपलं बहुनीचा टाइम आहे, दाती नाही घालणार, लक्ष बी चालले आपली बी, त्यांना बी लादली पाहिजे, ते बी पहिल्यांदा व्यवहार करताय.
भाऊ या समोर या. कुठलं गाव तुमचं?
यांचा घ्या पहिला, हे बॉस
बोनीची ती आठशे
वा,
या बॉसचा घ्या पहिला.
कुठलं गाव?
रांजणगाव मशीद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
रांजणगाव मशेद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आता किती शेळ्या घेतल्या तुम्ही या? काय भावाने?
सतरा हजार रुपये.
सतरा हजार प्रमाणे अकरा शेळ्या घेतल्या.
आकाश दादा, पाच शेळ्या गा चार गाब नाही याच्यात, एक बच्चावाली आहे पाच आणि सहा पाठी गाबना.
हां हां सहा पाठी.
हा, सहा गाबना पाठी आहे.
पाटा अशा आका दादा सामने आल्यानं रडून दिल तो.
या गाबना पाठी पाहून घ्या, रुबा पाटांचा चेहरा पट्टी
हां हां
हो अक्षय
प्युअर भावनगरचं सोनं म्हणते याला, पिवळं सोनं म्हणते, क्वालिटी म्हणते भावनगर जंगलच्या, याला म्हणते क्वालिटी,
या पाटावाल्याने त्याच्या भावाला एकच सांगितलं पाचशे टक्क्याचे पैसे काढ, पण पहिले पाटा नको हो.
हां
भावनगरची क्वालिटी प्युअर, चेहरा पट्टी बा पाटांची क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
आपले एकोणतीस व्हिडिओ पाहून घ्यायचे. अशा पाटाचं मला जाऊन दिला ना तुम्ही तुमचं जुतं काय दोघी भावाने येत नाही हो घडी घडी. आले पैसा पाहायला भेटतो.
तसं नाही शेठ, तुमच्या विश्वासावर आलो आम्ही एवढा लांब ना.
ते आले तुमचं मान्य
व्यवस्थित विचारून घ्या त्यांना, विचारलं
हो झालं, बोलले ते अकरा शेळ्या घेतल्या आहे.
मला एकशे
त्यांचं गावाचं नगर पारनेर तालुका.
नगर
फक्त कस्टमर धाडा सोनू दादा. आमच्या काय चुकी झाली तर आम्हाला माफ करा.
चुकीचं नाही, आम्ही पुन्हा येणार इकडं.
आज तुम्ही आमचे
अशी फिरवून घ्या इथे, अशी अशी चावली बरोबर अशी इकडे.
फळी
दाखवा इकडं सेट बाजूला.
प्युअर भावनगर क्वालिटी आहे.
क्या बात आहे, कलर मध्ये एक नंबर आली.
दादा गाभण आहे क्वालिटी
दीड दिवसा पोटात काहीच नाही.
पा वस्तू
क्या बात आहे, मग आपलं मोठं आणलं.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, प्युअर आहे भावनगर क्वालिटी. पाचशे केवढी लांब लचक उंच प्रमाण
क्या बात आहे,
कोंड्या भरपूर येईल आका दादा.
वंड्या बरोबर आल्या हा.
कधी येत नाही असं एवढ्या एवढ्या गाडीमध्ये आज आल्या त्या वीस एकवीस
नाही पण वंडी बघायला भारी वाटते, पण जे अंग काट्याला.
कोंड्या.
हे वंड्या.
आपल्याला अठरा एक हजाराची एकच घरचे आहेत.
बघा केवढ्या शेळ्या बा.
क्या बात.
येऊ द्या हळू. पा- या पाटा चौदा आहे ना.
अशा पाठी किती? हा का? अरे वा.
याला झोम करा सारख्या पाटा यांना झोम कर.
हे दुधाची काही? क्या बात आहे. मित्रांनो, पाठी पण आहेत का चौदा पंधरा?
या बाई आकाशात आहे तोलावरची.
हा हा.
हा ही ती लाल या तोलावर. हे बोकडे घे.
बोकडे आणलाय?
हो बोकडे बाय आणलाय.
क्या बात आहे.
चार दात बच्च आहे.
हा का?
एकच नंबर बोकड आहे. बघा गाभण पाठ.
येऊ द्या हळू.
घे गाभण. गाभण पाहिजे पाठ बाई गाभण पाठ.
या बाय पाटा पा हाका दादा पाटा आहे.
किती शेळी गाभण पाठ.
घे रे ही गाभण. हे बा
ते बघा गाभण आहे पाहिजे.
पाटा पा. सोन्याच्या अंगठ्या घ्या दादा. गाडी पाय त्या बोकड्याला इकडे बसून नाही देत ना आपण गाडी. बरोबर. खायला त्यांना. खायला काही नाही पोटात ऊन कळकळ त्याचं त्या सैन करत्या मजाक नाही सांगत परवा.
क्या बात आहे. मापलंय मोठं आणलंय सगळं.
हा माप एक सारखं आहे. हा
आणि पूर्ण गाडी उतरली. मी एक गोष्ट नोटीस केली, सगळ्यांचे सड सारखे दिसू राहिले, एकही खालवर दिसत नाही इथं.
हा आहे एकच किंवा दोनच येईल फक्त मग.
हा, अच्छा, पण बाकी एवढ्या संपूर्ण काही दिसलं नाही.
हो हो.
पुढं कोणता येतं वर?
वर त्या महिलांनी वर टाकल्या त्या.
वण्या भरपूर दिसतो आज.
बघा आता दादा वंडी काय.
हम्म वंड्या बरोबर आहे. एकच जणाचे त्याला ऐंशी पंच्याऐंशी वंड्या त्या बोकड्याच वंडा वंडा
क्या बात आहे.
बघा बुची.
हे, दूध चालू आहे हो.
बघा गाभण शेळ्या बघ.
शेळी मग एक नंबर दुधाची शाय.
काय घे वंडी का आपण?
आला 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 ते अर्धे बी नाही एका द्या बा डोळ्या पुढे अर्धे बी नाही यात अर्धे बी नाही हो.
चिप लागले हो शेळ्या.
वर कसल्या पाठीत का?
नाही काय
वरच्या काढा.
ही पहिल्या होत्याची दुसरी राहिली हा.
ना खूप फिट होऊन गेल त्या.
त्याला खाली काढा.
पहिल्या होत्याची पाठी.
पुढं उड्या टाका.
नाही ती बच्चांची जागा आहे आमची पेशंट.
चार पाच बच्चे बसतील एवढ्या.
या सगळ्या पाठी. हा, क्या
हो, समजा पाठी.
बच्चा रे बच्चा राहू दे वर रे.
बात आहे. मित्रांनो, पहिल्या होत्या देखील पाठी आहेत.
चल, त्या माणसाचे आपण चौदा पाटा आणि सतरा बकऱ्या घेतल्या.
तीन, हां, चौदा पाटा सतरा बकऱ्या एका माणसाकडनं घेतल्या. क्या बात. किती टोटल गाडीमध्ये आता?
टोटल त्या पंच्याहत्तर आणल्या, सत्तर आणि पाच.
चला काढा इनला खाली काढा.
सत्तर आणि पाच का?
हो, पंच्याहत्तर.
अच्छा. आणि याच्यामध्ये गाब नाही आता?
गाबणी टोटल आणि त्यांच्यात लावून गेल्या, फक्त चार बकरा लागेल नाही त्यांच्यात बस एवढ्या गाडीमध्ये.
हा का?
हा, या पाटा सुद्धा पळून जाईल. या पाटा सुद्धा दोन दोन अडीच अडीच तीन तीन महिने पळून जाईल.
हां
तो जो बोकडे आहे ना पाटावाल्यांचा, आपण घेतलेला चौदा पाटा एक हा बच्चे पण आहेत ना, बच्चे चारच आहेत.
हा का? हम्म हम्म. घ्या शेट.
कुठं गेलाय
त्यावर बकरी कुठे नाही ना आका
आता ते सोनू बघ काय सांगता, तेवढं मान ठेवा.
शंकर दादा फक्त इथं ऐकून घ्या, सौदा नाही करत आहे मी,
दादा, नको सोनू.
शंकर दादा? माझ्या समोर कुठं गेलाय?
फक्त तुमची इज्जत आहे.
बोला, खरंच गेलाय.
नावावर येलं ना, नावावर येलं ना, फक्त हा मानाचा जाऊ द्या.
ते कशाच भेटन दादा मग तेरा बारा
काय मला पांढरपणा करत नाही
नाही ना,
सो आहे सोनं नाही भेटणार रे
मी, दोनच शब्दात सौदा करणार माणूस.
ऐका ना, त्याने अहो त्याने विचारच नाही केला.
दादा. नाही हो आबा दादा,
माझ्या मोठा भाऊ आहे, त्याने डायरेक्ट थोडं हे केलंय.
जरा मारा डाग आणि कलर करा.
घ्या
त्याच्या हिशोबाने
फसल्या
ते तुम्ही.
काहीच बोललो का तुम्ही आता?
तर मग फसले असेल तर नोट तुमची ना, आम्ही तुम्ही
मी सांगून
नाही ना, तसं नाही हो.
म्हणत बी नाही.
नोटाचा काय विषय नाही, नोटाचा काय विषय बाजार.
तुम्ही जर फसले असेल तर घेऊ नका ना.
आमचा शब्द गेला, आम्ही काय मागे येणार माणसं नाही.
हा, मी काय म्हणतोय, डाग मारा ते बोलले ना, त्याच्यात डाग मारा तुम्ही.
नाही हो आका दादा,
तुम्ही एक शब्द बोलला का आता?
कसं आहे फक्त आपल्याला फक्त
अरे तुम्ही पट्टी नाही माहिती तुम्हाला, खरं
नाही नाही,
आम्हाला तुम्ही
माहिती आहे खरेदी.
आवा बाकी पाठी आहे, बाकी शेड्या आहेत ते पण.
मका बाईला फोन लावून गुजरातला काय भावाने विचारा करते
मी काय म्हणालो, करा तेवढाच सोनू भाऊ, तेवढाच करा.
खेळा भावाचं खेळाचं काम नाही करत मी, सांगून देईल त्यांना.
पाटांचे काय भावाने रडून दिला हो त्याने अक्षरशः पाटावाल्यानी.
हा
पाचशे लाव, साडे सोळा करू.
ऐकून घ्या.
नाही हो नाही
अहो आम्ही काही लय पैसे धरणे का, मला माहिती आहे काय करणे काय ते.
नाही नाही, ऐका ऐका, मला खर्च जाणं येणं जाऊ दे, पाचशे जास्त जाऊ दे, पटलं तर आपल्याला.
सोनू नको तुझ्या ठरले अवघड करून आणले.
ऐक ना, त्यांनी लय लांब लांब लय
आपण बाहेर मग काय झाले? मारा थाप मारा, मारा थाप मारा, पडू नका, माझं नाव घ्या.
घ्या सोनू भाऊ, मारा द्या, मारा, जाऊ द्या, द्या हो, लांबून आले द्या.
मांडीव थोडे पाणी घालायचं.
सौदा करत मजा नाही मग सौदा ते चालणार.
घ्या घ्या, साडे सोळा साडे सोळा घ्या घ्या हो.
अरे नाही
आता नंतर ना करू जरा, मी बोलतो सतरा हजार रुपये जाऊ.
नाही रे सोनू नको आ सोनू नको
काहीच करू काहीच बोल नका तुम्ही आता, जाऊ द्या. एक शब्द बोला, कलर करा पण मारा टाक.
नाही रे सोनू नाही घ्या आबा दादा
बरोबर आहे मामा,
तुम्ही आता एक शब्द बोलला का, काहीच बोलला का तुम्ही?
भाषा. अरे सोन्याला वळखायला टाइम लागतो,
तुम्हाला अठरा नाही भेटत,
बरोबर आहे, राहू द्या.
सोन्याला वळखायला टाइम लागतो.
अठरा भेटला तू सतरा हजार रुपयाने सौदा होईल.
बरोबर आहे, सोन्याच्या भावाने
मी काय
बाकी तुम्हाला फक्त
मागितलेले.
म्हणतो तुम्हाला ह्या पाटा नाही देत मी.
माझ्या भरोशावर येईल ते फक्त, जाऊ द्या आता.
यांचे अरे सामने रडून दिलंय त्या बकरी आल्या नाही अड्या.
बरोबर आहे,
फक्त एक आहे, त्यांना मी भाडं थोडं आहे म्हणून मी जाऊ द्या, काही लावून धरायचं नाही आपल्याला.
दोन दोन वर्षावरून पाट आहे ना, दोन दोन वर्ष मध्ये काय जीव लावलाय माहिती आहे का त्यांनी? पैशाला काय करतो, पैसे येते
बरोबर आहे मामा.
घ्या मारा शेट, जाऊ द्या.
जाऊ द्या
सोनू भाऊ बोलले मारा,
सतरा काय करतो
मान ठेवा आता तुम्ही, जाऊ द्या आता, काहीच बोलू नका तुम्ही आता.
सोनू भाऊ बोलले होते मारा.
आम्ही काय चार लोक काही त्यांच्या
ऐका ना, तुम्ही लय दिवसापासून व्यापार, मी तुम्हाला दोन शब्द माझ्या ऐका नीट. त्या गाडीने लांब मागितलं बरं का. ऐका, आम्ही तुम्ही माझ्या गाडी घरची आहे, तसं काय तुम्ही समजून घ्या, गाडी घेऊन आलेत म्हणून.
काहीच बोलू नका तुम्ही आता.
तसं नाही ना आबा दादा, आबा दादा तो
तुम्ही लय दिवसापासून व्यापार करतात, माझ्या राग येऊ द्या तुम्हाला, ठीक आहे.
आणा कला की आणा तिथून
इशे नाही, तो इशे नाही आबा
त्यांनी मग लांब
सौदा कुठे आहे?
दादा.
मागितल्यात.
पण तुम्ही ना बेफिकर राहा, तसं काही होत नाही इथं.
हा कलर लावून देतो आकाश दादा
कलर लावला तुमच्या शेडींना.
फक्त जे दुसरे जे दुसरे घेणार आहे ना त्यांना कबल.
त्यांना, त्यांना ज्या दिलेलं
चार आहे ना.
बकऱ्या मोजा. चारला डाक केला.
हे तर काही नाही, तुम्ही आज एकटेच.
त्यांना कलर.
ज्या वेळेस जास्त गिऱ्हाईक असतं ना, एकीला इथं, एकीला पाठीला, एकीला
हा मग.
हा, जेव्हा दहा दहा गिऱ्हाईक येतं ना, कुठे कुठे डाक करतो मी, कोणाचा कमराला काय न मानीला काय न.
पायाला असे कलर लावतो ते.
आता आता तुम्हाला डेल बकरीला डाक करून देतो फक्त पाठाला.
ते हिला सोडून अकरा शेळ्या का त्यांच्यावाल्या?
तिचा नाही आला अजून, तिचं काय काय माहिती.
हिचा बच्चा तिथं पडून गेला दादा.
पडून गेलं.
परत परत बघू, तो विचारा ना. <laughs>
तिचा बच्चा कुठे मग?
तिचा बच्चा आहे ना, ते बाकी दिलं ना.
तिचा बच्चा दादांना धावलं नाही का ते?
नाही, त्यांना दे, त्यांना दिले.
बच्चा टाकला.
ते मागाचं बोकड.
हा, तेच नाही. आणि या पाटा तुमच्या गावात कोणी पन्नास काय एकावन्न हजार रुपये बी दे, ऐकून घ्या, तरी या फोडू नका, जोडा नका फोडा.
ऐका ना, एक मिनिट थांबा. नाही नाही, मला काय म्हणत, आम्ही तुम्हाला समजा दोन दोन हजार रुपये ज्याला दिले, आम्ही नवाट का घेतलं?
नाही सांगतो तुम्हाला, एखादा तुमचा जोडीदार एक पाट सोडली फक्त सफेद, बस.
बरोबर आहे का नाही?
ते तुम्हाला खरंच नाही आवडत असं.
काय पासिंग आहे चाली? एम एच सोळा नगर.
अय, माल मोजून घे ना.
ते तर जीव जाऊ नाही, हे नाही धरत तर बरोबर.
हा,
किती तेरावी ना?
माल मोजून घे, माल घोटाळा होईल.
मोजून घ्या ना माल.
अय, माल मोजून घे.
मोजा, साडे चौदा मोजून घ्या.
अरे माल विकत घेऊन घ्या ना तुम्ही, आम्ही नाही पहिले माल घ्या ना. अकरा ती एक बारा दोन चौदा.
मोजून घे ना.
चौदा बकऱ्या तुमच्या मोजून घ्या.
टाका मागू फाया टाका, चला.
मोज रे किरण, मोज. त्याला काय नाही.
आता या गाडीला आपल्याकडे किती शेळ्या होत्या?
आता आपल्या जवळपास पंच्याहत्तर शेळ्या आल्या होत्या.
पंच्याहत्तर आल्या त्या. किती गेल्या त्याच्यामधनं?
पंच्याहत्तर मधून आपण जवळपास चाळीस एक शेळ्या विकल्या.
चाळीस एक शेळ्या विकल्या. अच्छा, त्या आपण अं, काय काय भावाने विकल्या त्या आपण अगोदर? आता त्या त्या विकल्या आपण अं,
यांना दिल्या होत्या नगरवाल्यांना, ते पारनेरचे होते ना, त्यांना सहा पाटी आणि पाच शेळ्या अकरा नग दिले होते सतरा हजार प्रमाणे.
हां. हम्म. बरोबर.
हो,
आणि नंतर अजून त्यांनी काय तर पिकअपमध्ये वाढवले.
त्याच्या व्हिडिओ काढा नाही तुम्ही.
हां, पण मग काय तर वाढवले ना त्यांनी परत, म्हणजे जवळपास तेरा वगैरे काय तर घेतलं त्यांनी.
हा, परत अजून दोन पाठी एक दुधाची शेळी टाकली होती, म्हणजे जवळपास चौदा नग घेऊन गेले ते.
चौदा नग घेऊन गेले.
हो, चौदा नग घेऊन गेले होते.
बरोबर.
आणि जे श्रीरामपूरवाले घरी आले होते ना संध्याकाळी, अं, त्यांनी घेतल्या होत्या
घरी आले ते. हां हां. किती घेतला त्यांनी?
अं, तेरा शेळ्या.
तेरा शेळ्या घेतल्या होत्या.
हा,
अच्छा, काय भाव घेतला त्यांनी त्या मग?
त्यांना एकोणावीस प्रमाणे दिले ते आपण.
एकोणीस प्रमाणे.
हा, बोकड दिल तर तीस हजार रुपये.
आणि तो बोकड पण त्यांना तीस हजारला बोकड दिला होता.
हा, बोकडला एक नंबर येत होता या गाडीला बी, काळा जरक बच्चा होता, एकदम चेहरा फक्त सुंदर बच्चे होते.
बरोबर.
हो,
आता जवळपास आपण किती विकल्या मग त्या तेरा, त्या चौदा आणि या तेरा, सत्तावीस बकरी.
चौदा आणि तेरा, हा सत्तावीस.
हा, सत्तावीस बकरी विकली तर.
आणि अजून रात्री एक कस्टमर आला होता, त्यांना दिल्या होत्या अजून बारा बारा शेळ्या.
हां. अच्छा, बारा शेळ्या. तरी आता या शेळ्या जाऊन आपल्याकडे कशा शेळ्या उरलेल्या आहेत आपण आपल्या ज्या दर्शकांना दाखवू.
ते आता आपल्याकडं पूर्ण जेवढ्या शेळ्या आता दादा, आता आपली भावनगर क्वालिटी राहते बरोबर, पूर्ण पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या ठेवतो आपण.
हां हां. बरोबर.
आणि पूर्ण शेळ्या म्हणजे आता इंच्यात काही शेळ्या अशा आहे मांडीवरच्या आहेत, तर काही दोन अडीच महिन्याच्या गाभणी.
दोन अडीच मध्ये कमी.
हो, दोन अडीच महिन्याच्या गाभणी. आता हे बघा, ही क्वालिटी धावतोय मी तुम्हाला.
अच्छा, आता ह्या ज्या हां,
आता ही क्वालिटी तुम्हाला धावतोय. ही जी शेळी ही एक नंबर टॉपची शेळी आकाश दादा.
हम्म.
ही शेळी मोजून आठ दिवस घेईल वेळाला जनाला आलेला, आठ दिवसात जनली, बरोबर का?
बरोबर. हम्म, हम्म.
अशा शेळ्या जर कधी म्हणजे पूर्ण अशा शेळ्या जर कधी घेतल्या तर आज अशा दहा टॉपच्या शेळ्या घेतल्या म्हणलं तर कमीत कमी वीस ते बावीस हजार किंमत लागली बाई शेळींना.
हम्म, हम्म. अशी तिला साईडला काढा बरं, तिला दाखवा.
हो हो, एका साईडला काढून लावतो तुम्हाला. वस्तू आहे ना आकाश दादा, ती एक नंबर आहे ना. शेळी पहा ना तुम्ही कशी, हे बघा, कमीत कमी वीस ते बावीस हजार रुपये किंमत लागली पाहिजे अशा वस्तूची.
बरोबर बरोबर
कारण की जंगलातच आमच्या अठराची एकोणावीसची खरेदी होऊन जाते तिला अशी वस्तू राहिल्यानंतर.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
आम्ही पण कमी दाम टाकत नाही ना जंगलात, म्हणजे तोंडाचा दाम द्यावा लागतो आम्हाला अशा शेळींना.
बरोबर बरोबर.
आणि आता ह्या ह्या ज्या शेळ्या आहेत हे बघा, इंच्यामध्ये इंच्यामध्ये लाल पण तोलावरची ही लाल जी ही पण पाच सहा दिवस गेली वेळाला आहे बा, पूर्ण उमटून गेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बघून घ्या, मायन बघून घ्या, खाली बघून घ्या.
बरोबर बरोबर बरोबर. एकदम बरोबर.
हो, या ज्या दोन शेळ्या या तोलावरच्या आहे, ही क्वालिटी घ्यायची म्हणली तर वीस ते बावीस हजार रुपये मिनिमम किंमत द्यावा लागेल कस्टमरला तोलावरच्या.
बरोबर. किंमत द्यावं लागेल.
आणि ह्या ज्या शेळ्या आता या आता बा ही शेळी झालं, ही शेळी झालं, या कमीत कमी अडीच अडीच तीन तीन महिन्याच्या गाभणी.
अच्छा. हां. अच्छा.
हा हे पाहून घ्या, या गाभणी शेळ्या आहे.
हां हां. हम्म, हम्म.
या अशी क्वालिटी घ्यायची म्हणली तर मग सतरा अठरा सोळा जशी क्वालिटी राहिली तशी.
हम्म. तशी.
पण आपल्याला आता ह्या वेळेस मा म्हणजे माझं मन होत आहे की बा आता आहे आपल्याकडे तीस शेळ्या, तर यावेळेस आपण ऑफर द्यायची.
हां. तीशेच. कशी ऑफर?
ऑफर
त्या गाडीला ऑफर वगैरे कशी असणार सोनू भाऊ?
या गाडीचा आता आकाश भाऊ आपण ज्या शेळ्या विकल्या आहे, आता काही शेळ्या आपण सतरा हजार रुपयांनी दिल्या, काही एकोणावीस हजार रुपयांनी दिल्या ज्या होत्या त्या शेळ्या.
हम्म.
त्यांच्यामध्ये काही याच्यात पाठी सुद्धा गेले, बरोबर का?
बरोबर.
पाठी पण त्याच दामात विकल्या आपण, कारण पाठी बी खूप सुंदर होत्या, एकदम देखण्या रूपाच्या होत्या.
हम्म, हम्म. बरोबर.
पण आता जे आपल्याकडे तेहतीस शेळ्या आहे, तेहतीस शेळींमधून जर कधी कोणी दहाचा लॉट घेतला उद्या परवा वरच्या दहा, आता आज संध्याकाळी आपला व्हिडिओ सुटेल, हो, वरच्या इंच्या तीस मधून जर कधी कोणी दहा घेतल्या तर त्यांची सांगायची किंमत आहे आपल्याला सतरा अठरा हजार रुपये सांगायची बरं, एकदम जवळ बरं का, लांब नाही सांगायचं.
हो. वरच्या दहा, वरच्या दहा. हां. हां.
सोळा हजार रुपयांनी फायनल शेळ्या द्यायच्या आपल्याला, त्याच्यात दहा रुपये सुद्धा कमी होणार नाही.
सोळा. हां.
आणि कस्टमरांनी जर कधी आलं तर आपण म्हणजे तो धंदा करत नाही, इथं आल्यावर काही सांगायचं.
हम्म.
सोळा हजारनी तेहतीस शेळींमधून तुम्हाला ज्या आवडेल त्या शेळ्या धरायच्या, वरच्या दहा शेळ्या.
अच्छा. बरोबर.
पण त्या दहा गेल्यानंतर वीस शेळ्या राहतात, वीस मधून तो दहा घेईल त्याला पंधरा हजार रुपयांनी दहा शेळ्या, आणि त्या ज्या दहा राहत्या खालच्या त्या चौदा हजार रुपयांनी देऊन टाकू, असं आपले रेट आहे.
हम्म. अच्छा. हां. शेवटच्या. शेवटच्या. बरोबर.
यांच्या यांच्यामध्ये क्वालिटी अति सुंदर क्वालिटी आहे, बघून घ्या, तुम्हाला क्वालिटी लावतो मी, हे बघून घ्या गाबना शेळीची क्वालिटी
आता तुम्ही शेळ्या उठून दाखवा, मी प्रत्येक कस्टमर. मित्रांनो टोटल तीस शेळींचा लॉट आहे. तीस पैकी ज्या वरच्या तुम्ही दहा घेताय तर त्यांची तुम्हाला सोळा हजार रुपये किंमत करावी लागेल फायनल.
हे बघा. हो फायनल, इथं आल्यावर रुपया सुद्धा कमी होणार नाही.
सांगायची त्यांची सतरा अठरा काही हो सांगू. हां
आणि आम्ही बदलणारे लोक नाही. जो शब्द दिला सोनू चव्हाणनी त्या शब्दाला पक्का राहतो मी, कारण की माझा शब्द सुटल्यानंतर मी माघारी घेत नाही.
हां. बरोबर बरोबर
पंचेचाळीस हजारचा बोकड पस्तीस हजारला विकून टाकला होता शब्द गेल्यावर.
बरोबर बरोबर.
पंचेचाळीस हजार विक्रीचा बोकड पस्तीस ला दिले कर्नाटकवाल्यांना.
तुम्ही बरोबर व्हिडिओमध्ये तुम्ही शब्द दिला तो.
शब्द पलट्यावर नाही सोनू चव्हाण.
हे बघून घ्या, ही क्वालिटी भेटेल. बघा वंडी, हे बघा गाबना शेळ्या, दोन दोन अडीच अडीच महिन्याच्या शेळ्या पक्क्या गाबना आहे.
बरोबर बरोबर. मित्रांनो तीस पैकी वरच्या दहा काढता तुम्ही तर दहाला तुम्हाला सोळा हजार रुपये किंमत मोजावं लागेल.
ही क्वालिटी तुम्हाला अजून माझ्याकडे पाहायला भेटेल. हो फायनल.
नंतरच्या वीस पैकी दहा काढता त्यांना पंधरा हजार आणि नंतरच्या दहा शेवटच्या दहा आहेत त्यांना तुम्हाला चौदा हजार रुपये किंमत मोजावी लागेल.
हे बघून घ्या क्वालिटी, बघा क्वालिटी. मोठ्या शेळ्या अजून, म्हणजे शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या अजून, तसं काही नाही.
हो हो. फक्त फरक एवढा मित्रांनो, काही थोड्या जवळचे आहे, काही कच्चे आहेत, एवढा विषय असणार आहे.
हो
कारण की तुम्ही आपल्या प्रत्येक गाड्या बघत असणार, जो तोलावरचा माल तसा माल तिकडे सुद्धा भेटत नाहीये.
हे बघून घ्या, गाबना शेळ्या बघून घ्या, बघून घ्या शेळी, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या अजून.
बरोबर.
हे बघून घ्या, ही वंडी पण आहे.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल बराच टाइम की आता पुढच्या गाडीला तोलावरचा येईल, त्या गाडीला तोलावरचा येईल, कारण की विषय असा होता याच शेळ्या पुढे तोलावरती आल्या असतात, पण मग सध्या तुमचे एवढे कस्टमरांचे फोन चालू आहे, त्याच्यामुळे हे देखील तुमच्यासाठी तिकडनं शेळ्या वगैरे खरेदी करताय.
हा हे बघा कवळ्या पाट आहे, हे पाहून घ्या पाट,
नाही तर यांचं कसं दोन अडीच महिने सीझन थोडं बंद असतं, पण आता तुमच्यासाठी यांचे फोन चालू आहे तुमचे, म्हणून ते तुमच्यासाठी शेळ्या वगैरे आणताय.
हे पहा पाहून घ्या पाटा, प्युअर गाबना पाट आहे.
बरोबर. बरं, बाकी तुम्ही या समोर तुम्हाला समजत असेल एखादी पारखी व्यक्ती आणा ज्याला शेळींबद्दल माहिती आहे, तुम्ही नवीन असाल.
हे पाहून घ्या, हे पहा
बरोबर.
गाबना शेळ्या, हे पाहून घ्या, पाहून घ्या.
हो हो.
हे बा या पाटामध्ये घ्या,
हे पाठ आहे.
कुठे बघून घ्या
बरोबर. तर मित्रांनो अजून अशा शेळ्या आहेत.
क्वालिटी. म्हणजे आता दादा बघा या पाटा सुद्धा एक तीन चार बा वडी, ही पण गाभण आहे, ही पण गाभण आहे बुच्ची,
बरोबर.
ही अशी क्वालिटी येईल.
या पाठ आहेत अजून.
हो
आणि सगळ्या मित्रांनो तिसऱ्या वेतापर्यंतच शेळ्या आहेत.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे.
बरोबर
कोणाला घ्यायचं असेल तर एवढ्या दोन दिवसात तुम्ही येऊ शकता.
बरोबर.
हो
मित्रांनो ही ऑफर फक्त याच गाडीला आहे.
हो फक्त याच गाडीला.
तर तुम्ही म्हणशाल.
जसा माल येईल तसे आमचे रेट वाढत चालतात किंवा जसा क्वालिटी येते तशी आम्ही किंमत करत असतो.
बरोबर.
पण आता काय फेक जोक तर मी म्हणजे तुम्हाला मन मोकळ्यापर्यंत सांगून दिलं डायरेक्ट की बा ह्या ह्या शेळ्या सुद्धा भेटेल बरं तुम्हाला त्याच्यात.
हो
ह्या शेळ्या जर कधी माझ्याकडे राहिल्या समजा तर ह्या सुद्धा आता या माझ्या वीस वीस हजार बावीस बावीस हजार किमतीच्या आहे, या सुद्धा तुम्हाला सोळाच्याच माप मध्ये देईल.
हो हो. बरं, वरच्या दहा.
वरच्या दहा घेतल्यावर शब्द आहे आपला.
बरोबर. पण मित्रांनो दहाच घ्यावं लागतील हा.
हो
तुम्ही म्हणशाल की आम्हाला दोन द्या किंवा पाच द्या, त्याच्यात मग किंमत.
या बी या शेळ्या पाहून घ्या, या शेळ्या राहिल्या तरच घ्यायच्या, नाही तर तुमच्याकडनं या शेळ्या जर कधी फुटल्या माझ्या तर सोळा हजार सुद्धा किंमत घेणार नाही.
बरोबर. हां.
बस कमी जास्त करून घेऊ अजून या शेळ्या फुटल्यावर.
बरोबर बरोबर. या शेळ्या कुठल्या.
हो कारण की एखादी कस्टमर आला ते म्हणलं सोनूभाऊ या दोनच द्या आणि या चारच द्या, आणि परत दहा बकरीवाला आला मग तो म्हणून सोनूभाऊ शेळ्या तीस होत्या मग बाकी गेल्या कुठं?
हां.
मी मोकळं सांगन तीन चार शेळ्या इकल्या या काढा, कमी जास्त करून घेऊ.
बरोबर. पण या हजार या हजार असल्या.
आपला शब्द आहे, या जर कधी राहिले तर सोळा हजार नाही या टाकून कुठल्याही दहा शेळ्या.
बरोबर बरोबर बरोबर.
हो जाऊ जाऊ दे.
बस बस, येऊ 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 इकडे त्या बाकी शेळ्या इकडे जरा. मित्रांनो, शेळीमध्ये शेळी येते बघा, ही क्वालिटी आहे. माप बघा तुम्ही.
क्वालिटी म्हणजे एकच नंबर आहे आकाश दादा, क्वालिटीत काही बदल नाही.